मला आठवत आहे. आणि त्याच भावनेमध्ये इतके सगळे आदरणीय शिक्षक मंचावर उपस्थित असताना भाषण करताना मनात धडकी भरली आहे की इतक्या शिक्षकांसमोर मी काय बोलणार. आणि त्यात न्यायाधीशाचं काम हे बोलण्याचं कमी आणि लिहिण्याचं जास्त असतं, परंतु तरी देखील आपल्यासाठी एक दोन शब्द मी नक्कीच बोलेन. हा जो आजचा दिवस आहे वार्षिक स्नेह संमेलन, यातील स्नेह हा शब्द सुद्धा खूप महत्वाचा आहे, कारण आपण आज इथे वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या तीन दिवसापासून आणि त्यामध्ये कोणी विजेता झालं, कोणी विजेता होऊ शकलं नाही, परंतु आपल्यामध्ये तो स्नेह, मित्रपणाचा स्नेह हा कायम राहावा यासाठीचा सुद्धा हा दिवस आहे. एक वर्षामध्ये जे काही मतभेद झाले असतील, आपले आपले मित्र असतात, मैत्रिणी असतात, त्यांच्याशी आपलं बऱ्याच वेळा पटत नाही, परंतु ते सगळे मतभेद विसरून आपण तो स्नेह पुनर्जीवित करायचा आहे, त्यासाठीचा हा दिवस आहे. आणि शिक्षकांबद्दल सांगायचं तर बऱ्याच वेळा असं होतं, माझ्या इंट्रोडक्शन मधील एक महत्वाची गोष्ट अशी आहे सर, जसं मी पुणे विद्यापीठ येथे गोल्ड मेडल मिळवलं, तसंच मी बी एस सी मध्ये एक वर्ष नापास झालो. एक वर्ष मी घरी होतो कारण मी वार्षिक परीक्षेमध्ये नापास झालो होतो आणि त्यानंतर ठरवलं की शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. तर ज्यावेळी मी नापास झालो त्यावेळी माझ्याबद्दल जे शिक्षकांचं मत होतं ते त्या परिस्थितीनुसार बरोबर होतं की तुझं काही होणार नाही आयुष्यात, कारण तू नापास झालाय किंवा तू कुठेतरी कमी पडतोयस. शिक्षकांचं त्यावेळेचं जे काही मत होतं ते माझ्या परिस्थितीमुळे तयार झालेलं होतं आणि मी गोल्ड मेडल मिळवल्यानंतरचं मत ते खूप चांगलं झालं. मूळ मुद्दा असा आहे, शिक्षक जे काही आपल्याला मार्गदर्शन करतात ते आपली परिस्थिती, चालू परिस्थिती पाहून करतात. आपल्यामध्ये दोष असेल तर तो आपण सुधारायचा आहे. शिक्षकांबद्दल राग, मत्सर मनामध्ये ठेवायचा नाहीये. तसेच आपल्या मित्रमैत्रिणी ज्या सोबत असतील त्यांच्याशी वागताना लिंगभेद, जातीय भेद, धर्मभेद असा कुठलाही भेद न करता स्नेहपूर्ण, हा दिवस त्यासाठीच महत्वाचा आहे की स्नेहपूर्ण आपण एकत्र राहिलं पाहिजे, ह्याची आठवण करून देण्यासाठी आपण आज इथे एकत्र आहोत. आणि ज्यावेळी मला या कार्यक्रमाचं आमंत्रण आलं तर मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला माझ्या शाळेचे दिवस काही क्षणांसाठी तरी पुन्हा अनुभवायला मिळत आहेत, आपल्या समोर बोलण्याची संधी मिळते. आज न्यायाधीश म्हणून काम करत असताना जाणवतं, गोंदियामध्ये काही भागांमध्ये कायद्याच्या अवेअरनेस, जाणीव होण्याची खूप गरज आहे.
तर आपण येणाऱ्या भारताचे नागरिक आहात, तर आपण कायद्याबद्दल भीती न बाळगता कायदा समजून घेऊन त्याचा आदर करून योग्य पावले टाकावीत, म्हणजे आपल्या हातून काही चूक होणार नाही किंवा आपल्या विरुद्ध काही अन्याय झाल्यास आपण कोर्टामध्ये पोलिसांकडे दाद मागू शकता. न्यायालय, पोलीस हे आपल्याला भीती दाखवण्यासाठी नाही आहेत, ते आपल्या संरक्षणासाठी आहेत. राज्यघटना आपल्यासाठी आहे. हे सर्व शासकीय व्यवस्था हे आपण तयार केलेले आहेत आपल्या हक्कांचे संरक्षण करण्याकरता. त्याची जाणीव आज आपण स्वतःला करून देऊयात. यासोबत मी एवढंच सांगेल की आपण असं वार्षिक संमेलन दरवर्षी घेत राहावं आणि विद्यार्थ्यांना त्यांचे गुण दाखवण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. या संस्थेला आणि विद्यार्थ्यांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.